आपण पाहत आहात Sach ka sath S S news. भारतीय दलित पॅंथर उदगीरच्या वतीने संविधान बचाव रॅली काढण्यात आली.
आज या ठिकाणी दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय दलित पॅंथर उदगीरच्या वतीने आदरणीय मार्गदर्शक आमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संजय भाऊ कांबळे व तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धमानंदजी घोडके साहेब, तसेच महासचिव आदरणीय संग्राम कदम साहेब व तसेच आमचे स्नेहमित्र आदरणीय इतिहास कांबळे व नारायण गायकवाड, तसेच भारतीय दलित पॅंथरचे उमाकांत कांबळे, भारतीय दलित पॅंथरचे शहराचे अध्यक्ष प्रतीक कांबळे व कार्याध्यक्ष सचिव सुनील कांबळे यांच्या सर्व भारतीय दलित पॅंथर सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय दलित पॅंथरच्या वतीने महाबोधिविहार मुक्ती अभियान रॅलीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे व तसेच संविधान बचाव रॅलीचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. भारत भारतामध्ये काही संविधान विरोधक संविधान बदलण्याची भाषा करतात. संविधान बदलण्याची भाषा करून संविधान अंमलात आणण्याचं काम करतात. हिंदू राष्ट्र संविधान निर्माण करण्याचं प्रयागराज प्रयागराज महाकुंभ मेळ्यामध्ये हिंदू राष्ट्र संविधान तयार झालेलं आहे आणि ते अंमलात आणण्यासाठी त्यांची धडपड काही समाज विरोधक, संविधान विरोधक या ठिकाणी संविधान बदलण्याची भाषा करतात व आमचं पवित्र स्थान बोधगया येथे महाबोधी विहार काही समाजकंटकाच्या हातामध्ये आहे. हे बौद्धविहार बौद्धांच्या हातात ताब्यात देण्याचं यावं यासाठी भारतीय दलित पॅंथरच्या वतीने या ठिकाणी हा संविधान रॅली व महाबोधी विहार मुक्ती अभियान या ठिकाणी या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी सर्व भारतीय दलित पॅंथरचे पॅंथर्स या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आमचा जीव असेपर्यंत आम्ही भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं आम्ही संविधान वाचवायचं काम करणार आहोत. यापेक्षा मोठं आंदोलन सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरून करू. कोणी संविधान बदलायची भाषा करत असेल तर आम्ही कधी प- कदापि संविधान विरोधकाला आम्ही सोडणार नाही. रस्त्यावर आणून आम्ही त्यांचे कपडे फाडू, अशी भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं ग्वाही देतो व थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.